तुम्ही पूर्वी म्हणत होता की थंड पदार्थांना वाढत होतो, ते कसं आहे?
आता थंड पदार्थ मी 2 वेळेस खाऊन बघितलं, पण काही नाही त्रास आता.
हां, आईस्क्रीम खाल्लेच की.
आता एक 15 दिवस झालं मला कुठलंच मेडिसिन नाही, तूप पण नाही, काही नाही, काहीच त्रास नाही.
सर्दीचा आणि ह्याचा 2017
हो.
ऑन ऑन ऑफ असायचं का सलग होतं 2017 पासून?
थंडीचे दिवस असतील तर खूप त्रास व्हायचा, उन्हाळ्यात मला त्रास होत नव्हता.
होत नाही. चालतं.
गार वातावरणात त्रास होतोय.
धाप लागणं वगैरे कसं आहे?
नाही, आता मला धाप लागणे किंवा बोलताना जे चालताना जे हे होतं थकवा आल्यासारखं, अजिबात नाही तसं काही.
चालतानाच होतं का त्यावेळेला?
चालताना बोलताना श्वासोच्छ्वास होत नव्हता ना माझा, आता होते पूर्ण, काही अडचण नाही,
नाही वाटत ना? मग आता होतंय. नाक गळण्याचं प्रमाण पहिल्यापेक्षा किती कमी आलं तरी?
खूप कमी आहे. तरी एक 80% फरक पडला आहे म्हणायला हरकत नाही, 75-80%.
चालेल. आणि धापेमध्ये किती पडलं आहे?
त्यात पण एक 80% फरक पडला आहे,
बरं. जनरल नाकगच्च पण कमी झाले ना व्हायचं?
कमी आला आहे.
सकाळी किंवा संध्याकाळी जे नाक गळायचं त्या दोन्ही वेळेला बंद आहे का?
बंद आहे.
शिंकापूर्वी जोरात यायच्या का कंट्रोलमध्ये असायचं?
हो हो, जोर द्यायचं.
मग त्याचं प्रमाण कसं आहे?
कमी आहे, खूप कमी आहे.
किती वाटते तरी कमी आले?
शिंका बघा आता आधी यायच्या त्याच्यापेक्षा निम्म्यानं पण नाही येत.
ठीक आहे. तुम्ही पूर्वी म्हणत होता की थंड पदार्थांना वाढत होतो, ते कसं आहे?
आता थंड पदार्थ मी 2 वेळेस खाऊन बघितलं, पण काही नाही त्रास आता.
हां, आईस्क्रीम खाल्लेच की तुम्ही?
हो.
नाही त्रास. कान दुखणं किंवा
नाही, आता बंद आहे. आता एक 15 दिवस झालं मला कुठलंच मेडिसिन नाही, तूप पण नाही, काही नाही, काहीच त्रास नाही.
मळमळणं कसं आहे सध्या?
मळमळ टोटल बंद आहे.
बंद आहे ना?
हो.
ठीक आहे. आंबट पाणी, आंबट ढेकर वगैरे नाही.
नाही, असं काही नाही.